प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार सलाम. कशा आहात सर्वजण? आशीर्वादित आणि देवाच्या सानिध्यात असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. या आजच्या एका सुंदरशा वचनानं काही बोध पवित्र शास्त्रातून, पवित्र बायबलमधून आपण या ठिकाणी सर्व आपल्या सर्वांच्यासाठी आपण घेऊया. या व्हिडिओद्वारे प्रभूचं गौरव करण्यासाठी, प्रभूला उंचवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, ज्याद्वारे आपल्याला प्रभूच्या इच्छा माहीत होतील. या व्हिडिओचा आजचा जो भाग आहे त्यातून मी जो संदेश आपणाला सांगणार आहे तो पहिले करिंथकरांस पत्र दहावा अध्याय अकराव्या वचनावरती तुमच्या संगती मी बोलणार आहे. केवळ काही वेळ, दहा ते पंधरा मिनिटं. आणि वचन असं म्हणतं की ह्या गोष्टी उदाहरणादाखल त्यांच्यावर म्हणजे इस्रायल लोकांच्यावर गुदरल्या आणि जे आपण आपण म्हणजे आत्ताचे आपण युगाच्या समाप्तीप्रत येऊन पोहोचलो आहोत ते आपल्या बोधासाठी लिहिल्या आहेत. म्हणजेच इस्रायल लोकांचे सर्व प्रसंग आजच्या विश्वासकांनी अनुभव त्यांचे घ्यावेत आणि त्यातून शिकावे, आपल्याला त्यातून बोध मिळावा, इस्रायलांच्या अनुभवातून बोध मिळावा आणि आम्हाला सार्वकालिक जीवनासाठी आम आमच्यासाठी सार्वकालिक जीवनाचे दरवाजे उघडले जावेत. यासाठी सर्व बायबलमध्ये, संपूर्ण बायबलमध्ये इस्रायल लोकांचा अनुभव देण्यात आलेला आहे. प्रियजनांनो, बायबलच्या काळामध्ये मुलांच्यासाठी शाळा असायच्या आणि मग ज्या त्या शाळा इतर इब्री लोकांच्या सोडून इतर लोकांच्या शाळा कशा असायच्या, तर त्या शाळांच्यामध्ये शाळेत आणि घरात दोन्ही ठिकाणी बहुतेक शिकवणी ज्या असायच्या त्या तोंडी शिकवणी किंवा आई वडील शिक्षक असे त्यांना त्या मुलांना शिकवायचे. परंतु इब्री तरुणांना, इब्री विद्यार्थ्यांना जुन्या कराराच्या शास्त्रवचनांच्या त्यांच्या शाळामध्ये, इब्री लोकांच्या शाळांच्या मध्ये जुन्या कराराच्या शास्त्रवचनांच्या चर्मपत्रांच्या गुंडाळ्या त्यांच्या अभ्यासासाठी खुल्या गेल्या खुल्या केल्या गेल्या होत्या. त्यामुळे त्या जे चर्म चर्म जे पत्र आहेत त्याच्यावरती जे जुना करार लिहिलेला होता त्या शिकवना त्या शिकवणीमुळे हिब्रू जे लिखाण आहे किंवा जुना करार आहे हे विद्यार्थ्यांना, इब्री विद्यार्थ्यांना, इब्री मुलांना वाचायला आणि शिकायला मिळत होते. आणि या शाळांमध्ये अभ्यासाचे जे मुख्य विषय असायचे ते म्हणजे देवाचा नियम काय आहे, या पवित्र वचनातून देवाचा नियम काय आहे, मोशेला देण्यात आलेल्या सूचना काय होत्या, कोणत्या होत्या, तसंच त्या देवाचा पवित्र इतिहास काय सांगतो, तसंच पवित्र संगीत आणि पवित्र कविता यांचं शिक्षण या शाळांच्या मध्ये इब्री मुलांना, इब्री विद्यार्थ्यांना देण्यात येत होतं. तसंच पवित्र इतिहासाच्या नोंदीमध्ये ज्यावेळेस पवित्र इतिहास त्यांना शिकवला जायचा, या नोंदीमध्ये यहोवाच्या पावलांचा मागोवा घेतला जात होता. यहोवा कसा इस्रायल लोकांच्या संगतीत चालला, यहोवाची इच्छा काय, परमेश्वर काय इच्छितो, या सर्वांचा आढावा त्यांच्या शिक्षणामध्ये घेतला जात होता. यामुळे असे होत होते की यामुळे काहीतरी परिणाम होत होता, यामुळे कसला तरी परिणाम होत होता. यामुळे असं होत होतं की त्यांना पवित्र स्थानाच्या ज्या सेवा आहेत त्या सेवेतील प्रकारांनी मांडलेली महान सत्य प्रकट झाली होती. जे पवित्र स्थान होतं, ज्या पवित्र स्थानामध्ये ज्या ज्या सेवा होत्या, पवित्र स्थानामध्ये कोणकोणत्या गोष्टी होत्या, या गोष्टींचा उलगडा जो आहे, या गोष्टींचा उलगडा जो आहे त्या त्यांच्या शिक्षणातून तो उलगडा त्यांना मिळत होता. आणि म्हणून आम्ही पाहतो की जी पवित्र स्थानातील सेवेतील सत्यता आहे ती सत्यता त्यांच्या दृष्टीस त्या शिक्षणाद्वारे मिळत होती. आणि त्यांनी विश्वासाने त्या शिक्षणाद्वारे विश्वासाने त्या सर्व व्यवस्थेची मध्य, त्या सर्व सेवेचा मध्यवर्ती केंद्रबिंदू जो येशू ख्रिस्त, जो देवाचा कोकरा, जो जगाचे पाप दूर करण्यासाठी येणार होता भविष्यामध्ये, तो त्यांच्या आत्म्याने ग्रहण केला. त्याच्याबद्दल त्यांना शिक्षण मिळालं. या सेवेंच्या द्वारे या पवित्र स्थानातील सेवेंचं कसं व्यवस्था केली होती हे सर्व शिक्षण त्यांना इब्री मुलांना त्यांच्या शाळेमध्ये मिळत होतं. आणि या शिक्षणाच्या द्वारे त्यांना समजून आलं की भविष्यामध्ये कोणीतरी आहे, देवाचा पुत्र येशू ख्रिस्त, तारणारा देवाचा कोकरा या जगात पाप्यांचे पाप हरण करण्यासाठी येणार आहे. म्हणजे शिक्षण जे भविष्य वचनांचं शिक्षण आहे, ज्या विधी आहेत त्या किती महत्वाच्या होत्या. प्रियजनांनो, या शिक्षणामुळे भक्तीचा आत्मा जपला गेला होता. भक्ती कशी करायची ह्याचं त्यांना ज्ञान त्यातून मिळालेलं होतं. आणि म्हणून या शाळामध्ये विद्यार्थ्यांना केवळ प्रार्थनेचे कर्तव्य शिकवलं गेले जात नव्हतं. या प्रार्थना कशा कराव्यात एवढंच केवळ शिकवलं जात नव्हतं, तर त्यांना प्रार्थना कशी करावी हे सुद्धा शिकवलं जात होतं. त्यांच्या निर्माणकर्त्याकडे आपण कसं गेलं पाहिजे हे सुद्धा शिक्षण त्यांच्या शिक्षणामध्ये दिलं जात होतं. त्यांच्यावर विश्वास कसा ठेवावा आणि त्याच्या आत्म्याच्या शिकवणी कशा समजून घ्याव्यात आणि त्यांचे पालन कसे करावे हे शिकवलं जात होतं. म्हणजे ज्या प्रार्थना केलेल्या आहेत त्या प्रार्थनेवर कसा विश्वास ठेवावा, आणि या विश्वास ठेवण्याद्वारे त्यांच्या आत्म्याची म्हणजे आपल्या आत्म्याची वाढ, आत्मिक वाढ कशी व्हावी हे सुद्धा शिक्षण त्यांना दिलं जात होतं. आणि मग देवाचं जे शिक्षण आहे त्याचं पालन कसं कर केलं जातं याचं शिक्षण सुद्धा त्यांना त्या त्यांच्या शाळांच्यामध्ये दिलं जात होतं. आणि अशा प्रकारचं शिक्षण त्या विद्यार्थ्यांना, इब्री विद्यार्थ्यांना देण्यात येत होतं. त्याची जप जपवणूक करण्यात येत होती. त्यांच्या शिक्षणामध्ये सांगण्यात येत होतं की परमेश्वर भविष्य काळामध्ये या तुमच्या संगती, या जगासंगती काय करणार आहे. देवाचा हा जो महान खजिना होता, ह्या शिक्षणाचा, देवी दैवी शिक्षणाचा जो हा महान खजिना होता, देवाच्या खजिन्यातून नवीन आणि या देवाच्या खजिन्यातून नवीन आणि जुन्या गोष्टी बाहेर काढल्या जात होत्या. आणि देवाचा आत्मा भविष्यामध्ये काय करणार आहे हे त्या शिकवणीतून आणि त्यांच्या त्या पवित्र गीतातून त्यांना प्रकट झाले होते. कारण अशाच प्रकारचं शिक्षण त्यांना मिळत होतं. मी हे तुम्हाला कुठून बोलत आहे, एज्युकेशन म्हणून एल एन जी व्हाईट यांचं बुक आहे, त्यातलं पान नंबर सत्तेचाळीस वरती ही सुंदरशी माहिती आपल्याला पाहावयास मिळते. आणि म्हणून आम्ही पाहतो की ज्या वेगवेगळ्या युगात आम्ही पाहतो की वेगवेगळ्या जरी वेगवेगळ्या युगात विकासाचे वेगवेगळे स्तर आणि मानवांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवी विकासाच्या शक्तीचे वेगवेगळे प्रगटीकरण असले तरी, म्हणजे जगात वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळे प्रगतीचे स्तर असले, विकासाचे स्तर असले तरी सर्व काळामध्ये, प्रत्येक काळामध्ये देवाचे कार्य त्या परमेश्वराचे कार्य सारखेच आहे. तो शिक्षक जो आहे, जो प्रत्येक काळामध्ये त्याच्या लोकांना शिकवू इच्छितो, तो शिक्षक म्हणजे जो देव आहे तो त्याच्या लोकांना शिकवू इच्छितो. ते शिक्षण आणि तो शिक्षक एकच आहे. ते शिक्षण आणि जो शिक्षक आहे तो बदललेला नाही. देवाचे चारित्र्य आणि त्याची योजना त्यावेळी जशी होती तशीच आज देखील आहे. त्याच्यासोबत देवासोबत म्हणजे देवाबरोबर कोणतीही गोष्ट, देव आणि त्याच्या गोष्टी परिवर्तन झालेल्या नाहीत किंवा बदललेल्या नाहीत, किंवा तो परमेश्वर आज देखील तेच शिक्षण, तीच भविष्यवाणी आजच्या लोकांना, तुम्हाला आणि मला शिकवू इच्छितो. तो आजही आपल्या आपल्याला बायबलद्वारे या पृथ्वीचे भविष्य काय आहे, या ग्रहाचे भविष्य काय आहे हे शिकवण्याचा प्रयत्न करतो प्रियजनांनो. आणि म्हणून आमच्या रोजच्या शिक्षणामध्ये, आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ख्रिश्चनांनो, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही बायबल अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. त्यातील भविष्यवाण्या ज्या लिहिलेल्या आहेत त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आणि त्या भविष्यवाण्या आपल्याला शिकवणार आहेत की या जगाबद्दल देवाच्या योजना शेवटच्या काळामध्ये काय आहेत. बायबलमध्ये इस्रायलांचे वेगवेगळे अनुभव, का देण्यात आलेले आहेत? इस्रायल लोकांचे बायबलमध्ये वेगवेगळे अनुभव देण्यात आलेले आहेत, ते का, त्याचं कारण काय आहे? या अनुभवातून आम्हाला भविष्यामध्ये देव काय करणार आहे याच्या सूचना मिळण्यासाठी या सर्व नोंदी बायबलमध्ये इस्रायल लोकांच्या करण्यात आलेल्या आहेत. म्हणून वचन आजचं काय म्हणतं, ह्या गोष्टी म्हणजे ह्या इस्रायल लोकांच्या गोष्टी उदाहरणादाखल त्यांच्यावर गुदरल्या. म्हणजे ज्या ज्या गोष्टी इस्रायल लोकांच्यावरती गुदरल्या त्या उदाहरणादाखल आणि जे आपण युगाच्या समाप्ती समाप्तीप्रत येऊन पोहोचलो आहोत त्या आपल्या बोधासाठी लिहिल्या आहेत. बायबलमध्ये इस्रायल लोकांच्या गोष्टी आपल्याला बोध मिळावा, सावध आम्ही राहावं यासाठी लिहिलेल्या आहेत. आणि म्हणून पहिले करिंथकरांस पत्र दहावा अध्याय आणि अकराव्या वचनावरती आज आपण बोलत आहोत. आमच्या सोबत प्राचीन इस्रायलाप्रमाणेच प्राचीन इस्रायल लोकांना जसं शिक्षण देण्यात आलं, पण त्या शिक्षणाचा त्यांनी फायदा घेतला नाही. ते त्यांनी शिक्षण मिळवलं, दे देवाच्या इच्छा जाणून घेतल्या, परंतु त्याला मान सन्मान दिला गेला नाही, त्याला हलक्यात घेण्यात आलं. परंतु प्रियजनांनो, आज आपण जर या बायबलचं शिक्षण जे आम्हाला सांगतं त्याच्यावरती विचार केला नाही, ते जर गांभीर्यानं आम्ही जर घेतलं तर आपल्याला स्वर्ग स्वर्गीय राज्यातील सार्वकालिक जीवनाचा दरवाजा आपल्यासाठी प्रभू उघडायला तयार आहे आणि परमेश्वर आपल्याला त्या सार्वकालिक जीवनामध्ये घेऊन जाण्यासाठी सदैव तयार आहे. अशा प्रकारचे आशीर्वाद इस्रायल इस्रायलांना सुद्धा मिळाले असते, परंतु त्यांनी देवाच्या वचनावरती आणि त्यानं जगात भविष्यात काय घडेल या गोष्टी त्यांना शिकवल्या होत्या, त्याच्यावरती गांभीर्याने विचार केला नाही. परंतु आज आपल्याला संधी आहे की आम्ही देवाच्या वचनावर विश्वास ठेवावा, परमेश्वराच्या वचनावर विश्वास ठेवावा आणि भविष्यामध्ये या शेवटच्या काळामध्ये आणि याच्यानंतर जे काही परमेश्वर आपल्यासोबत करू इच्छितो, सार्वकालिक जीवन देऊ इच्छितो, त्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपण याद्वारेच तयार होणार आहोत. कारण की आम्ही रोज मनन आणि चिंतन देवाच्या वचनावर करणार आहोत. देवबाप असं करण्यासाठी तुम्हाला आणि मला सहाय्य करो अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. प्रियजनांनो, आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या भारतात देवाचा आशीर्वाद सदैव असावा. सर्व प्रियजनांना देवानं सुखी ठेवावं अशी माझी प्रभूचरणी रोज नित्य प्रार्थना आहे. आजचं जे संदेश आहे तो एज्युकेशन या एलन व्हाईट यांनी लिहिलेल्या पुस्तकावरती पान नंबर एकोणपन्नास पन्नास अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास यावरती मी आजचा विचार तुमच्या संगती मांडलेला आहे. कृपा करून यावरती विचार करा आणि रोजच्या मनन चिंतनाला खंड पडू देऊ नका. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.